प्रियंकाताई, तुम्ही खासदार साहेबांना भेटायला आलात.
नमस्ते. हो.
काय तुमची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं फायनल होते असं कानावर येत आहे?
होऊ शकते. अजून कसं आहे, कुठलाही पक्ष जरी असेल, जोपर्यंत अधिकृत डिक्लेअर करत नाही तोपर्यंत उमेदवारांनी अधिकृतरित्या बोलू नये आणि त्यामुळे मी आता आलेली आहे.
प्रियंका शेळके जिल्हा परिषद निवडणूक लढवणार?
हो, लढवणार.
पक्षाचं कन्फर्मेशन?
कळेल थोड्या वेळातच.
काय जय राष्ट्रवादी?
होऊ शकतं.
अच्छा, होऊ शकतं.
कसं आहे, मी तुम्हाला आता तेच सांगितलं, अधिकृत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बोलू नये. मी एक उमेदवार आहे.
मग आता तुम्ही कोल्हे साहेबांना, बेनके साहेबांना भेटायला आलात.
हो.
काय कोणाचा फोन आला होता?
इथे सगळे मित्रपरिवार पण आहे आमचा आता हे तर.
मग तुम्हाला इथं कार्यालयात कोणतरी बोलवलं असेल ना?
हो.
कोणाचा फोन होता?
आहे, बरेच फोन आले, त्याच्यामुळे मी आलेली आहे.
नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये लढत तर जोरात होणार आहे. नेहा पाटे विरुद्ध प्रियंका शेळके, कसा सामना होईल?
साहेब, माझी स्पर्धा ही माझ्याशीच आहे. उमेदवार म्हणून मी काम केलेलं आहे आणि मी लोकांपुढे माझी कामं घेऊन जाते. जे पत्रक मी मला गेल्या 2.5 महिन्यांपासून लोकांना देते, परिचय पत्रक, त्याच्यामध्ये मी विजन मांडण्यापेक्षा मी माझं कामं मांडलेली आहेत. म्हणजे जर पद नसताना मी जर सार्वजनिक जीवनामध्ये रोज वावरते, मला लोकांच्या अडचणी माहिती आहेत आणि त्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. जर हे पद आलं तर निश्चित अजून त्याच्यामध्ये त्याचं स्पीड वाढणार आहे आणि त्यामुळे हे पद सर्वसामान्यांच्यासाठी आवश्यक आहे.
मग आता हातामध्ये मशाल घ्यायला आवडेल का हातात घड्याळ बांधायला आवडेल?
काय आहे साहेब, तुम्ही अधिकृत जोपर्यंत कुठल्याही पक्षाकडून काही होत नाही डिक्लेरेशन, तोपर्यंत मी एक उमेदवार.
पण काल तुमची बैठक झाली, चर्चा झाली, तुम्ही खासदार कोल्हे साहेबांना भेटले, तुमची उमेदवारी अप्रत्यक्षपणे त्यांनी जाहीर केली असं पण कानावर येतंय. ताई, तुम्ही असं वास्तव का नाकारताय किंवा खरं का आता सांगत?
नाही, मी नाकारत काहीच नाही. मी तुम्हाला तेच सांगते, सगळ्या पक्षांच्याच, म्हणजे तुम्हाला इतरही अनेक पक्ष आहेत, आपल्या तालुक्यामध्ये उमेदवार पण अनेक आहेत, अजूनही कोणाचं अधिकृत डिक्लेरेशन कुठेच झालेलं नाही आहे. आत्ता ही जी प्रोसेस आहे ही फॉर्म भरण्याची चालू आहे आणि फॉर्मची जोपर्यंत म्हणजे माघारी उमेदवारांची तोपर्यंत हे चित्र साहेब स्पष्ट होणार नाही आहे. त्यामुळे मी अजून अधिकृतरित्या मी जोपर्यंत मी तेच सांगते, पक्ष जे काही असेल जे डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आपण एक एज्युकेटेड आणि सुज्ञ उमेदवार म्हणून चुकीचं पण लोकांची दिशाभूल करणं हे मला पटत नाही.
कुठल्या कुठल्या पक्षांचा संपर्क तुमच्याशी चालू आहे?
मला माझ्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्याच पक्षांशी संपर्क, मला पक्षांनी संपर्क केलेला आहे.
भारतीय जनता पक्षाची पण ऑफर आहे?
हो, विचारणा केली होती.
काय राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर लढायला आवडेल की भारतीय जनता पक्षासोबत?
जे पण आमचे जे सर्वसामान्य जी जनता आहे आणि जे माझे हितचिंतक जे आमच्याबरोबर असतात जे, तर त्यांच्या एक विचार घेऊन मी निश्चित सर्वसामान्यांच्या हितासाठी जो आवश्यक असेल तो निर्णय घेण्यास प्राधान्य देईन.
तर तुम्ही धनगरवाडी गावच्या ग्रामपंचायत सदस्य आहात, बाजार समितीच्या संचालिका आहात, तुमचे पतिराज गावचे सरपंच आहे, तुमचं काम खूप चांगलं आहे, तुम्ही एवढे कॅलिबर आहात. तुमच्या गावातील काही युवकांनी नेहा पाटे यांना पाठिंबा दिलेला आहे.
हां,
तुम्ही गावची एखादी बैठक वगैरे का घेतली नाही?
मला त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही. तुमच्यापर्यंत काही आलं असेल तर मला माहीत नाही.
पण ह्या सगळ्या युवकांना, गावच्या लोकांना साथ घालणार, साथ सहकार्य करा म्हणून
गावातल्या महिला निश्चित एक उमेदवार म्हणून मी सगळ्याच मतदारांना आवाहन करेन की एक सक्षम उमेदवार निवडून देणं हेही एक सुज्ञ मतदाराचं कर्तव्य आहे.
तुम्हाला विजयासाठी शुभेच्छा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशासाठी शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you. काय नाही आली, काय म्हणताय?